हो अर्पिता ताई, मला सगळीच माणसं म्हणायला लागली तू अनुभव घे, अनुभव घेतलेला चांगला असतंय, तू जरा चांगला अनुभव घे म्हणते.
का हो?
नेमकं काय कर म्हणते मला हे कळलं नाही हो.
अहो म्हणजे जरा चांगलं तर वळण पाहिजे ना तर वाईट तर वळण, कुठलं ते एक वळण पाहिजे का नाही?
हो, वाईट वळणाच नाव करू नका, ती माझ्या तसलं डायरेक्ट नाही अजिबात.
मग काय तर काम करत जावा.
काम करतोय की अहो, सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत एका जागेवर घट्टपणे उभा असतोय मी, बसून असतोय.
म्हणजे काम करत नाही काय
मग आता बसायचं पण कामच आहे की.
असं म्हणताय?
हा,
काय अहो बसून तुम्हाला काय वाटतंय का नाही?
ह्यात काय वाटायचं तेव्हा?
एका जागी बसून म्हणले कसं व्हायचं? म्हणजे ते उंदरासारखं काम झालं तुमचं. ते उंदीर पण काय करतं, तिथलेच खात बसतं आणि त्याचं सगळं संपलं, एक दिवशी मरून जातं. तसं काम आहे. खात जरा काम बिम करत जावा की.
हा ना, तुम्ही म्हणता म्हणलं आता कामाला लागतो मी, कळलं का? सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काम करणार, ती पण नित्य नियमानं.
हा हा, तसंच काम करायचं बरं का.
हा हा, मग माझ्यात प्रगती होईल ना?
हा, प्रगती होती, चांगली प्रगती होती बघा.
चालतंय चालतंय, प्रगती पण येईल की पुन्हा मग.
हा, प्रगती येईल, ती आणखी येईल, तमकी येईल, सगळे येते ते तुम्हाला भेटायला.
हा चालतंय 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 मग.
हा, मग तुमचं लग्न होणार, तुम्हाला दोन लेकरं होणार, तुमचा बंगला बांधणार.